आहे की लो- आम्ही ज्यावेळेला मराठीचा आग्रह धरतो, लोक कर्नाटकात कन्नडचा धरतात, तर लोक म्हणतात मग आम्ही आल्या आल्या कशी तुमची भाषा बोलणार? तुम्ही समजा पर्यटक म्हणून गेलेले आहात, एखाद्या शिबिराला गेलेले आहात, तर लगेच मराठी माणसाला तमिळ आलं पाहिजे, तमिळ माणसाला हिंदी आलं पाहिजे असं नाही आहे. म्हणजे खरं तर जगभरामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही एखाद्या शहरात फिरत असाल तर चार दिवस फिरण्यासाठी तुम्हाला केवढं मिनिमम त्या भाषेचं ज्ञान पाहिजे, तशा प्रकारच्या पुस्तिका आहेत आपल्याकडे. म्हणजे तशा प्रकारच्या पुस्तिका आपल्याकडे देशभरामध्ये सगळ्या भाषांकडनं तयार होण्याची गरज आहे. म्हणजे समजा आठ दिवस मी कुर्गला गेलोय आणि तिथल्या रिक्षावाल्याने असं ठरवलं, पुण्यातल्या रिक्षावाल्यांप्रमाणे, की नाहीच यांच्याशी सन्मानाने वागायचं आणि कन्नडमध्ये बोलल्याशिवाय नाहीच यांना बरी ट्रीटमेंट द्यायची, तर मला चार तरी वाक्य यायला पाहिजेत. मला असं वाटतं की समन्वयाची भाषा ना समन्वयानेच विकसित होते. म्हणजे हिंदी नको आहे, म्हणजे आपले माननीय मुख्यमंत्री जसं म्हणले की तुम्हाला भारतीय भाषा नको आहे, तुम्हाला इंग्लिश पाहिजे आहे, तर भारतीय भाषा नको आहेत असं लोक म्हणलेले नाही आहेत, पण इंग्लिश पाहिजे असं तेच म्हणले. त्यांच्याच घरात त्यांची मुलगी दहावीला I C S C बोर्डात शिकलेली आहे. त्यामुळे माझ्यासारख्या माणसाला ज्याची मुलगी मराठी माध्यमात शिकली आहे त्यांनी नाही सांगायचं की तुम्हाला इंग्रजी भाषा नको पाहिजे आणि भारतीय भाषा नको आहेत. आम्ही मराठी माणूस म्हणून आमचं काम केलं, तुम्ही नाही केलं. तुम्ही का नाही केलं? तुम्हाला वाटलं तोपर्यंत विदर्भ वेगळा झाला तर, आणि आपण विदर्भाचेच मुख्यमंत्री झालो तर मग तिकडे मारवाड्यांबरोबरच बोलायचं आहे, मग आपण कशाला मराठी बोलावं लागेल? तुमच्या दुर्दैवानं तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात आणि एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात की मग विदर्भाचं मुख्यमंत्री होणं म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आहे, कारण सगळा धंदा इथे आहे, सगळा पैसा इथं आहे. त्याच्यामुळे समन्वय साधला पाहिजे. पण आपण एक कायम लक्षात घ्या, समन्वयाची जबाबदारी मराठी माणसाची फक्त नाही आहे.